गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा केली जाते. तुम्हाला संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत केले तर तुम्हाला चतुर्थीचे अगदी वर्षभरात ज्या काही चतुर्थी येतात त्यांचे पुण्यफळ हे मिळत असते. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री गणेश त्यांचे संकट दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता म्हटले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाही असे मानले जाते. श्री गणपतीला आद्य देवता असंही म्हणतात. तो बुद्धी, बळ आणि विवेकाची देवता आहे. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतीचं व्रत देखील केलं जातं. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातल्या सर्व चतुर्थींचं फळ मिळतं आणि व्यक्तीच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हातांच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीचं हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा देखील केली जाते. मंगळ ग्रहाने श्री गणेश प्रसन्न व्हावेत यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल असा आशीर्वाद श्री गणपतीने मंगळाला दिल्याची कथा प्रचलित आहे. तर आपण या दिवशी जर काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. अशा वेळेस जर तुम्ही विघ्नहर्ताकडे काही मागणी केली किंवा तुम्ही जर एखादी कठीणातली कठीण इच्छा जरी विघ्नहर्ताकडे या दिवशी तुम्ही मागितली तर ती देखील पूर्ण होते. मग आता इच्छा कशी मागायची किंवा आपले संकट दूर होण्यासाठी कोणते उपाय करायचे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. आपण या अंगारकी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण ब्रह्ममुहूर्तावरती जी काही सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरत असते. आपल्याला अंगारकी चतुर्थीचं व्रत हे 25 जून रोजीच करायचं आहे आणि रात्री चंद्राला अर्घ्य देखील द्यायचं आहे. रात्री 10:30 आपण चंद्राला अर्घ्य द्यावे.
आता आपण सकाळी गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. मग प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाचा फोटो किंवा गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती ही असतेच. आपण गणपती बाप्पाला या दिवशी अभिषेक करायचा आहे. तुम्ही पंचामृताने तसेच तुपाने देखील अभिषेक करू शकता. आपण शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर लहान मुले असतील तर त्यांना देखील तुम्ही अभिषेक करायला सांगू शकता. यामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये नक्कीच प्रगती होईल. तर आपण जेव्हा अभिषेक करत असतो, अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच अभिषेक करताना जे काही पाणी आहे ते आपण आपल्या मुलांना ग्रहण करायला द्यायचं आहे. आता गणपती बाप्पाची आपण विधिवत पूजा मांडणी करायची आहे. गणपती बाप्पाला या दिवशी आपण दुर्वा अर्पण करायचं आहे. 21 दुर्वाची जोडी अर्पण करायची आहे. तसेच त्यांच्या आवडीचं जास्वंदीचं फूल देखील अर्पण करावं. डाळिंब देखील गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. डाळिंब जर या दिवशी मिळाले तर ते देखील तुम्ही अर्पण करावं. तसेच मोदक देखील या दिवशी तुम्ही बनवू शकता. गणपती बाप्पाला ज्या काही गोष्टी प्रिय आहेत त्या सर्व गोष्टी या दिवशी गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहे आणि गणपती अथर्वशीचं पठण देखील करायचं आहे. आता आपल्याला या दिवशी एक उपाय करायचा आहे. गणपती बाप्पाच्या कानामध्ये आपल्याला एक इच्छा सांगायची आहे. मग तुम्ही इच्छा सांगू शकता किंवा एखादी अडचणी अडथळे तुमच्या आयुष्यामध्ये येत असतील त्याबद्दल सांगितले तरी पण चालेल. पण आपल्याला हे करण्यासाठी गणपती बाप्पाच्या मंदिरातच जायचं आहे. मग आता गणपती बाप्पाचं मंदिर जर जवळ नसेल तर तुमच्याजवळ महादेवाचं मंदिर असेल किंवा दुसरं कोणतंही मंदिर असलं तरी पण तिथे गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच. मग आपल्याला तिथे जायचं आहे. गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करायचे आहे. तसेच जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. तसेच तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील गणपती बाप्पाला अर्पण करू शकता. गणपती बाप्पाचं मनोभावे दर्शन घ्यायचं आहे. आणि आता आपण गणपती बाप्पाच्या कानामध्ये बोलायचं आहे. कानामध्ये बोलण्या अगोदर आपण ओम नमः शिवाय असे म्हणायचं आहे. ओम नमः शिवाय आपण असे म्हटल्यानंतर आपल्याला आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. आता ओम नमः शिवाय हा भगवान शिवशंकरांचा मंत्र आहे, हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. भगवान शिवशंकरांची आज्ञा गणपती बाप्पा हे कधीच मोडत नाही. भगवान शिवशंकर जे काही सांगतात ते गणपती बाप्पा ऐकत असतात. आपण जसे आपण आई वडिलांची सेवा करत असतो तसेच आई वडील जे काही सांगतात ते आपण ऐकत असतो, तसेच गणपती बाप्पांचे देखील आहे. ते कधीही भगवान शिवशंकरांची आज्ञा हे मोडत नाही. तसेच ते जे काही म्हणतात ते गणपती बाप्पा पूर्णच करतात. आता आपण भगवान शिवशंकरांचं नाव घेऊन म्हणजेच ओम नमः शिवाय म्हणून मग तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला कानामध्ये सांगायची आहे. अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो ती तुम्ही गणपती बाप्पाला सांगू शकता.
तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. कारण की हा उपाय आपल्याला अंगारकी चतुर्थीलाच करता येईल, कारण की ही चतुर्थी फक्त वर्षामधून दोनदा येत असते. त्यामुळे तुम्ही ही संधी सोडू नका. अगदी गणपती बाप्पाच्या मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही जवळ आसपास जे पण मंदिर असेल तिथे गणपती बाप्पाच्या कानात तुम्ही तुमची इच्छा ही सांगायचीच आहे. आता इच्छा सांगून झाल्यानंतर आपण तिथेच मंदिरामध्ये बसायचं आहे किंवा मंदिराच्या परिसरामध्ये बसलं तरी पण चालेल. आपल्याला गणपती अथर्वशीषचं पठण करायचं आहे. आता गणपती atharvshish पठण करणे खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील ऐकू शकता. मोबाईलवरती ganpatiatharvshish लावून द्यायचं आहे आणि मग तुम्ही श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच आपल्याला गणपती बाप्पाचा एक मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. अगदी 21 वेळा देखील नाही किंवा 11 वेळा देखील नाही, आपल्याला हा मंत्र 108 वेळाच म्हणायचा आहे. तुम्हाला अगदी तिथे मंदिरामध्ये ही सेवा करणे शक्य नसेल तर तुम्ही घरी येऊन देखील ही सेवा करू शकता. मग ganpatiatharvshish पठण करू शकता. तसेच हा मंत्र तुम्ही एक माळ करायचा आहे. हा मंत्र म्हणणे शक्य होत नसेल तर तो देखील तुम्ही मोबाईलवरती लावू शकता, पण आपल्याला याचे श्रवण करायचेच आहे. या दिवशी आपण गणपती बाप्पाची जेवढी पूजा करू, जेवढी सेवा करू, त्याच्या कित्येक पटीने आपल्याला फळ मिळणार आहे. आता ही सेवा कोण करू शकतं तर तुमच्या घरातील अगदी लहान मुले, ताई दादा, आजी आजोबा कोणी पण ही सेवा हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. आपण जर एखादी इच्छा मनापासून आणि तळमळीने मागितली ना तर बाप्पा ती इच्छा नक्कीच पूर्ण करतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम गणेशाय नमः जरूर लिहा. धन्यवाद.